लिमन वेल्ले ब्ल्यू यानंतरच्या कुस्तीसाठी तयार राहायचंय.
सुभाष नानाचा देखील सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर
लाल आठ, निळा सात, आठ सात, लाल आठ निळा सात.
सुदर्शन भैया चौधरी यांचा देखील सन्मान शशिकांत जाधव, अमर आवळे यांनी करावा. त्याचबरोबर शिवाजी आप्पा नलावडे यांचा देखील सत्कार सन्मान आपले संयोजक भूषणराव पासलकर, त्याचबरोबर सुजित मस्के आपण देखील त्या ठिकाणी थांबायचे, सन्मान करायचा आहे मान्यवरांचा. त्याचबरोबर राघवजी आष्टेकर, राघवजी आष्टेकर यांचा देखील सन्मान या ठिकाणी आयोजकांच्या वतीने केला जातोय.
आणि संपलेल्या अटीतटीच्या कुस्तीमध्ये वेदांत भोईर मावळ विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला चैतन्य पिंगळे,
त्याचबरोबर आदरणीय वासुदेव नाना काळे, भारतीय जनता पार्टी पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष, त्यांचा देखील सत्कार संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी केला जातोय.
चैतन्य पिंगळे लालपट्टी, नीलराज शिंदे हवेली निळपट्टी. चला आतमध्ये.
तसेच आदरणीय संदीप आप्पा बोंडवे यांचा देखील सन्मान आपल्या संयोजन समितीच्या वतीनं या ठिकाणी करता करण्यात येतोय. आदरणीय भूषणराव, आपल्याला विनंती आहे,
चालू कुस्तीनंतर चोपन्न किलो
पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे यांचा सत्कार आपल्याला करायचा आहे.
प्रणव खंडागळे हवेली लालपट्टी,
तसेच
किशोर मार्कड इंदापूर निळपट्टी तयार राहायचे.
या ठिकाणी पुढील कुस्ती लावण्यासाठी मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत.
समर्थ चोरमले तांबडी पट्टी विरुद्ध ओम पवार निळीपट्टी तयार राहा.
बाबाजी, आपण सांगाल तेव्हा मी मान्यवर पाठवतो.
यस यस पाठवा तुम्ही. फक्त कुस्ती चालू असताना मी कुस्ती थांबवतो पाहुणे येईपर्यंत.
हो हो रेश्माताई सय्यद यांचा देखील सन्मान त्या ठिकाणी त्यांना आपण सन्मानित करायचं आहे संयोजन समितीच्या वतीनं.
चालू कुस्तीचा गुणफलक चार दोन, लाल चार निळा दोन.
पाणी मारणारे आखाड्यात सज्ज राहता.
प्रशांतजी सुर्वे,
पाणी मारणारे आखाड्यात, दोन्ही आखाड्यात एक नंबर दोन नंबर.
आपण जिथे कुठे असेल माहिती संपर्क साधायचा आहे त्या ठिकाणी प्रशांतजी हरसुले यांचा देखील सत्कार संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी केला जातोय. प्रशांतजी हरसुले. अमोल केंगार, आपल्याला विनंती, आपण सत्कारासाठी त्या ठिकाणी पुढच्या बाजूला थांबायचंय. शशिकांत जाधव, आपण देखील त्या ठिकाणी व्यासपीठाच्या मुख्य बाजूला थांबायचंय. मान्यवरांचे सत्कार आपल्याला त्या ठिकाणी करायचे आहेत.
या ठिकाणी पुढील कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना या ठिकाणी बोलवतोय. आपल्या संयोजन समितीमधील सदस्यांना विनंती, आपण त्यांना सर्वांना घेऊन जायचंय. या ठिकाणी तीन मिनिटाची कुस्ती बाकी आहे. तीन मिनिटाची कुस्ती संपल्यानंतर पुढील पाहुण्यांना निमंत्रित करूयात.
संयोजन समितीचे अतिश भाऊ नेटके हे उपस्थित आहेत. आपले मनपूर्वक स्वागत. अतिश भाऊ नेटके.
चोपन्न किलो तयार राहायचंय कुमार गट. चालू कुस्ती नंतर आपल्या कुस्त्या होतील.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
शशिकांत जुमले सोलापूर लालपट्टी विरुद्ध शाहरुख खान सोलापूर निळीपट्टी तयार.
रेड कॉस्ट्युमचा पैलवान ओमकार मिसाळ विजयी, सेमीफायनलला प्रवेश.
सचिन मुळे सोलापूर लालपट्टी,
हॅलो,
केदार मारणे पुणे शहर निळीपट्टी.
लाल सहा निळा शून्य.
पुढील कुस्ती लावण्यासाठी पाहुण्यांना घेऊन जायचंय. अमोलजी केंगार आणि शशिकांत जाधव यांनी व्यासपीठाच्या मध्यभागी थांबायचंय आणि आपण मी ज्या पाहुण्यांना आमंत्रित करतोय त्यांना घेऊन आपण आखाड्यात जायचंय.
चला समर्थ चोरमले विरुद्ध ओम पवार पहिला पुकार. समर्थ आणि ओम पवार, समर्थ तांबडी पट्टी, ओम पवार निळी पट्टी.
तीन मिनिटं बाकी आहेत.
आकड्यात चला पैलवान.
तानाजी झिंजुरके, तानाजी झिंजुरके पुणे शहर लालपट्टी,
समर्थ रेड,
चंद्रहार माने पुणे शहर निळीपट्टी तयार.
समर्थ रेड. अरे समर्थचं नाव चोरमले आहे, रेड सांगतोय ना.
चौदा वर्ष सतरा वर्ष मुली, महिला, वरिष्ठ गट
पस्तीस किलो तयार राहा. चैतन्य खोंबडे तांबडी पट्टी विरुद्ध चैतन्य देवकर निळी पट्टी.
एकाच वेळी एवढे सर्व सामावून घेतले.
हॅलो, या ठिकाणी नवनाथजी पडवळ साहेब, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश सचिव यांचं देखील सहर्ष स्वागत.
आदित्य चव्हाण तांबडी पट्टी विरुद्ध स्वराज गोळे निळी पट्टी. तयार राहा पस्तीस किलो.
त्याचबरोबर उमेशजी मेत्रे यांचं देखील सहर्ष स्वागत. स्वागत आहे तुमचं, या.
हॅलो हॅलो या ठिकाणी नगरसेवक आदित्यजी माळवे यांच्या ठिकाणी आगमन झालंय. हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुपच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत. थोड्याच वेळात या ठिकाणी राज्याचे महसूल मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हे या ठिकाणी सदिच्छा भेट देण्यासाठी येत आहेत. या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. धीरजजी यांच्या घरी ते आता भेटण्यासाठी गेलेले आहेत. घरी घडलेल्या दुःखद प्रसंगाच्या निमित्तानं आज ते भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी गेलेत.
स्टॉप.
ती भेट झाल्यानंतर ते लगेचच आपल्या या कुस्ती स्पर्धेसाठी येणार आहेत.
लाल बारा निळा पाच. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये चैतन्य पिंगळे मुळशी गुणाधिक्यावर विजयी, पुढच्या फेरीत प्रवेश. चला चोपन्न किलो पट्ट्या सोडून जायचे पहिलवान. प्रणव खंडागळे, प्रणव
पस्तीस किलो चैतन्य खोमणे तांबडीपट्टी विरुद्ध हर्ष
हॅलो,
किशोर मार्क.
चौधरी निळीपट्टी तयार राहा.
एक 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 मिनिट. या ठिकाणी अँब्युलन्सची व्यवस्था कोण करताय? पटकन त्या ठिकाणी चालक जायचंय, त्या ठिकाणी मेडिकल इमर्जन्सी आहे.
चालू कुस्तीनंतर ओम गायकवाड हवेली लालपट्टी,
छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या मागच्या बाजूला जो अँब्युलन्सचा चालक आहे त्यांनी पटकन पोहोचायचंय.
सूरज कोळेकर बारामती निळीपट्टी तयार राहायचंय.
मेडिकल इमर्जन्सी संयोजन समिती पटकन त्या ठिकाणी पोहोचायचंय.
चोपन्न किलो.
संयोजन समिती पटकन जायचंय त्या ठिकाणी, अँब्युलन्सची व्यवस्था करून द्या. मेडिकल इमर्जन्सी आहे, लवकर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या मागे अमोल पटकन आपण अँब्युलन्स घेऊन त्यांना घेऊन जायचंय.
गुणफलक एक नऊ.
धावण्याची आवश्यकता नाही इतरांनी, फक्त संयोजन समिती त्या ठिकाणी जाईल, संयोजन समिती त्या ठिकाणी जाईल, बाकी इतर कोणी जायचं नाही, आपल्याला विनंती आहे.
लालचा एक गुण आहे, निळ्याचे नऊ गुण.
डॉक्टर आलेले आहेत, संजीवन हॉस्पिटलचा पूर्ण स्टाफ या ठिकाणी आहे, कृपया गोंधळ करण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी सं-
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.